दरम्यान गुइलेन बॅरे सिंड्रोमची लक्षणं नेमकी काय आहेत ती आपण जाणून घेणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. पाय किंवा हातांमध्ये अचानक अशक्तपणा येणं, चालण्यात अडचण किंवा मग बधीरपणा येणं, वारंवार अतिसार देखील होण्याची ही लक्षणं आहेत. तर Guillain syndrome म्हणजे नेमकं काय ते देखील आपण जाणून घेतोय. guillain-barre syndrome हा एक दुर्मिळ आजार आहे. एक लाख व्यक्तींमध्ये एकाला Guillain syndrome होत असतो. निदानासाठी चेतासंस्था आणि स्पायनल फ्लुइडच्या चाचण्या देखील केल्या जातात. प्लाझ्मा एक्सचेंज सारख्या उपचारांमुळे रुग्णाला मदत मिळू शकते. वीस टक्के रुग्णांना सहा महिन्यानंतरही अडचणी येतात. तर नेमकी काळजी काय घ्याल ते देखील बघा. पिण्यापूर्वी पाणी उकळून घ्या. बाहेर असताना बाटलीबंद पाणी वापरा. भाज्या, फळं धुतल्याशिवाय खाऊ नका. मांस योग्य प्रकारे शिजवा. कच्चे किंवा कमी शिजलेले अन्न, विशेषतः अंडी आणि सी फूड हे टाळा. जेवणापूर्वी आणि शौचालयानंतर साबणानं हात धुवा.